नर्मदे हर. ओढा मुक्तीचा हा चॅनल आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबून सबस्क्राईब.
नर्मदे हर. नर्मदे हर. कवडा मारुती या आश्रमामध्ये रात्री सानप महाराज आणि माईचा भक्तगण सर्व या ठिकाणी मुक्कामी होतोत. आता स्नान संध्या उरकून सकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी पुढे माईच्या परिक्रमेमध्ये प्रस्थान केलेलं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. गाव कौन सा है? कवड़ा. अच्छा, नर्मदे हर. ठंड लग रही है? अच्छा, नर्मदे हर. रात का कवड़ा में थे? अच्छा, नर्मदे हर. गाडी आपल्या बरोबर आणून बाकी सर्व मटेरियल गाडीमध्ये ठेवतात आणि फक्त माईची बॅग घेऊन चालतात. आता आपण चालत आहोत कवडा मारुतीच्या पुढे जे कवडा गाव आहे त्या कवडा गावातून. आणि अशा प्रकारची थंडीचं प्रमाण भरपूर असल्या कारणाने शेकोट्या चालू आहेत जिथे तिथे. आज नर्मदा परिक्रमेतला सानप महाराज यांचा 33वा दिवस आहे आणि आजची सुरुवात छानशी 5 डिसेंबर 2025, 6 वाजून 10 मिनिटांनी आज सुरुवात झाली. खूप छानसा प्रभात काल आहे. सुप्रभात सर्वांना. आजच्या दिवसाच्या गोड गोड शुभेच्छा. नर्मदे हर, जिंदगीभर. नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर.
चहा पाण्याची व्यवस्था है क्या? चाय पानी है? <laughs> चाय मिला तो ठीक है, पानी तो कहाँ भी मिल सकता है. कहाँ के हो प्रभु आप? बुधनी के. अच्छा, वो तो है पता. बुधनी में से हम 2-4 बार गुजारे हैं ना, इसके कारण. नर्मदे हर. कितने तारीख को उठाई थी आपने? 3 तारीख. एक ही दिन में उठाई थी हमने तो. नर्मदे हर. जय ओम नर्मदे हर. आणि आजचा हा आमच्या परिक्रमेतल्या 33वा दिवसाचा सूर्योदय. या ठिकाणाहून दही साधारणतः एक 7-8 किलोमीटर राहिलेली आहे. नर्मदे हर. अशा प्रकारचा हा 33व्या दिवसातली सुरुवात आणि सर्व माई भक्तगण आपापल्या चिंतनामध्ये एक एक पाऊल परिक्रमेमध्ये पुढे टाकतायत. नर्मदे हर. जय ओम जय ओम जय ओम जय ओम जय ओम. छानसा रोड झालेला आहे, हायवे अजून काम चालूच आहे आणि रोड चांगला असल्या कारणाने चालण्याला कुठली अडचण येत नाही. नर्मदे हर. जिंदगी. नर्मदे हर.
फाटा.
जलवट घाना फाटा.
घाणा फाटा.
और डई के पहले कितना?
हाँ, डई से 5 किलोमीटर पहले.
अच्छा.
कौड़ा से इधर 7 किलोमीटर हैगा.
अच्छा, आप भोजन हाँ, इमरजेंसी कोई रुकने का चाहा तो रात को कोई रुक सकते हैं.
वो बोट लगा हैगा हमारा. हाँ, रुक सकते हैं.
बाल भोग देते हैं, चाय पानी सब व्यवस्था करते हैं.
बाल भोग देते हैं. हाँ, भोजन की भी व्यवस्था कर देते हैं, रुकते हैं तो.
अच्छा, माई की बहुत सेवा कर रहे हैं आप लोग, इसलिए तो हम सब परिक्रमावासी सेवा कर रहे हैं.
नर्मदे हर.
आ जाओ.
बाबा किराए के मकान में रहते थे, आज मैया ने यहाँ तक पहुँचा दिया.
अरे हमको पता है यार, लेकिन कोई कोई क्या करते हैं, अचानक चालू भी करते हैं और बंद भी कर देते हैं, तो प्रॉब्लम आता है परिक्रमावासियों को. उनके भरोसे आ जाते हैं, फिर वो बंद कर देते हैं.
चलो ठीक है, माई की सेवा करते रहो, माई तो परीक्षा तो लेती रहेंगी.
हमारे जो बनता है वो,
नर्मदे हर.
जो बनता है वो खिला देते, भले भोजन या बाल भोग, जो भी हमसे हुई तो भोजन नहीं हो पाए तो बाल भोग दे देते हैं.
बहुत बहुत आनंद, जो आपकी इच्छा. बस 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 बस. चलो नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. पण आता नर्मदा परिक्रमेमध्ये चालत असताना कवडा मारुती या तीर्थक्षेत्राहून सकाळी पूजापाठ करून निघाल्यानंतर आता आपण एक साधारणतः 9:15 ते 9:30ला डही या गावी येऊन पोहोचलो आहेत. तर इथून कुक्षी 26 आणि निसरपूर 25 किलोमीटर राहते. अशा प्रकारचं हे अंतर दोन्ही मार्गाने जाता येतं. आपण दोन्ही मार्गाने गेलेलो आहोत. पाहूया आता माई वेळेला काय बुद्धी देईल ते, कारण बरंचसं अंतर एक 10-15 किलोमीटर गेल्यानंतर तो मार्ग निवडायचा असतो. नर्मदे नर्मदे हर. आता डहीमध्ये येण्यासाठी आपल्याला साधारणतः एक 3 तास लागले. थोडंसं चहा पाणी बसत उठत. नर्मदे हर. एक 10-12 किलोमीटर आपण आत्तापर्यंत चालत आलेलो आहोत. नर्मदे हर. जय ओम, जय ओम, जय ओम. थंड हवा आणि सूर्यप्रकाश स्वच्छ, दोन्हीचा मिलाप आणि गार बी म्हणता येत नाही आणि उष्णही म्हणता येत नाही, अशा प्रकारची आल्हाददायक हवा. नर्मदे हर. आणि आता काही क्षणात या असणाऱ्या डही या मार्केटमध्ये आपण प्रवेश करत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. गरम गरम जिलेबी. बाबाजींनी नर्मदे हर केलं आणि समोर हातामध्ये जिलेबी ठेवली. नर्मदे हर. अशा प्रकारची सेवा परिक्रमावासियांची डहीमध्ये होत असते. नर्मदे हर. जिंदगी भर. जय ओम.
हा हनुमान मंदिर डही आश्रम. परंतु आम्ही आता 10 वाजता या ठिकाणी असल्या कारणाने सानप महाराज पुढे चालत आहेत. इतक्या लवकर थांबणं योग्य नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चला, पुढे बडवानीला जाऊ. इथून एक 8-9 किलोमीटर आहे. नर्मदे. आणि दहीपेठ. नर्मदे हर. आम्ही विश्रांतीसाठी रोडच्या कडेला थोडं थांबलोय. बडवान्या आता या ठिकाणाहून 3 किलोमीटर राहिलेलं आहे. बघा, प्रत्येकजण कसा धावपळीत पळत आहे, कारण आता 12:30 वाजलेत आणि भोजन प्रसादीची वेळ आहे. परंतु अंतर झालं आहे 20 किलोमीटर आणि अजून 3 ते 4 किलोमीटर चालायचं आहे. बाबाजींनी आमंत्रण दिलं आणि थोडंसं आम्ही विश्रांतीसाठी बसलो. जिरा सांगितला, जिरा आणला. सगळ्यांनी एक एक बॉटल घेतली आणि आता पुढे निघणार आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, मिरच्या तोडत नाहीत हे. पूर्ण लाल झाल्यानंतर डायरेक्ट झाडच उपटून भुईमुगासारखं घरी नेतात आणि मग या मिरच्या तोडल्या जातात. नर्मदे हर, जिंदगी भर. बडवाने अजून 1 किलोमीटर आहे. आता वाजलाय पाऊण. हर. आज जेवायची पाहूया काय किती वाजते ते. नर्मदे हर. ज्या गोष्टीची सकाळपासून आस लागली होती बडवाने आश्रमाची, तर या बडवाने आश्रमामध्ये आता आपण आलेलो आहोत आणि भोजन प्रसादी या ठिकाणी घेत आहोत दुपारची. नर्मदे हर. ही आपली महाराष्ट्रीयन मंडळी.
त्यांनी भोजन घेतलंय. आता आम्ही भोजन घेत आहोत. नर्मदे हा छानसा हा आश्रम, निसर्गरम्य वातावरण, छानपैकी. नर्मदे हर. आता बडवाण्या आश्रमामधून भोजन प्रसादी आणि थोडी विश्रांती घेऊन सानप महाराज 2:45ला निघालेला आहोत. माईच्या परिक्रमेमध्ये पुढे आता सुसरी मार्गे जावं असं निर्णय झालेला आहे. नर्मदे हर. कारण सुसरी कुक्षी मनावर पाठीमागच्या वेळेस गेलेलो आहे, त्याच्या पाठीमागच्या वेळेस 2 वेळेस तिकडून गेलो, मागच्या वेळेस निसारपूर मार्गे गेलो, आता परत कुक्षी मार्गे म्हणजे सुसरी मार्गे जाऊया. नर्मदे हर. आता इथून साधारणतः एक 3 किलोमीटर गेल्यानंतर तो फाटा लागतो. नर्मदे हर. नर्मदे हर. आपण आता चालत आहोत पडियाल. बडवानाच्या पुढे एक 3 किलोमीटरवरती पडियाल गाव येतं. येथे आश्रम बी छान आहे, परंतु थोडासा वेळ आहे, त्याच्यामुळे आपण पुढे सुसारी मार्गे निघणार आहोत. कारण निसारपूर बी मार्ग या ठिकाणाहूनच फुटतो, पण दोन्ही विरुद्ध बाजूला जात असतात एकमेकाच्या. पण सुसारी साधारणतः 7.5 किलोमीटर ते 8 किलोमीटर आहे.
हा आश्रम मा नर्मदा परिक्रमा वासी शिवमंदिर पडिया आणि अशा प्रकारचा हा आश्रम आहे. परंतु आपण सुसारी मार्गे निघालेलो आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. आपण उत्सुकतेने ज्या आश्रमाची वाट पाहत होतो सुसारी, तो आश्रम या ठिकाणी आलेला आहे. अशा प्रकारे त्या आश्रम नर्मदे आश्रमाची जागा चेंज केलेली आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. वाह वाह, बहुत बढ़िया. क्या नाम है आपका? नाम क्या है? पाटीदार. अरे वाह, बहुत बढ़िया. आज भोजन प्रसादी में अरे
आवाज आवाज कम रख, आवाज कम रख. अभी अभी रुक जा, अभी रुक जा.
बंद. हाँ, आपका नाम?
सुरेश सेन.
हाँ, आपका तो मैंने फ़ोन किया था ना आपको.
हाँ, किया।
अच्छा, अभी यहाँ व्यवस्था कर दी आप सब लोगों ने.
हो.
चलो ठीक है. आज भोजन प्रसादी में क्या है माँ?
दाल बाटी.
दाल बाटी.
अरे वाह, बहुत बढ़िया. बहुत दिनों से नहीं खाया है. पिछले परिक्रमा में खाए थे तो आज मिल रहे.
सब लोग ये आके खुश हो रहे हैं.
चलो ठीक है ना.
चावल खा खा के.
नर्मदे हर. खाते समय भी. आप कहाँ की है माँ?
बड़ौदा.
बड़ोदरा से. अच्छा ठीक. कब से सेवा दे रही है?
अभी 2 दिन.
अच्छा. नर्मदे हर, नर्मदे हर. आज सानप महाराज एकट्यासाठी हा पूर्ण आश्रम कपडे बिपडे धुवून सर्व आज सुकण्यासाठी फॅन बी चालू करून ठेवलेला आहे. आणि पूर्ण आश्रम आज आपल्यासाठीच. नर्मदे अशा प्रकारे झोपायला गादी उशी सगळं काही माईने आज दिलेलं आहे. अंगावरती रजाई. नर्मदे हर जिंदगी भर.
नर्मदे हर, नर्मदे हर. आयो एक मिनट.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
बहुत आप सेवा दे रहे हैं सुसारी गांव में सब बहुत मैया आप सभी का कार्य पूर्ण करें। नर्मदे हर.
नर्मदे.